काय गा?
कामं झाली का?
हो बाई, आज झाली आत्ताशी.
काय काय केली?
बरा बरा काम आवरली की.
काय काय केली?
अगं, स्वयंपाक मी केला आणि पप्पाला पप्पाला भांडी घासायला लावलं.
सांग की, सांग. काय अगं, तुला काय वाटतं का? अजून काय काय केलं?
त्यात काय वाटायचं? पिरमाना सगळी माणसं, नवरा, सगळी कामं करू लागली.
अजून काय काय केलं बोल थोडं.
अजून कपडे मी धुतली आणि तुला सांगायचं पटापटा पटापटा आणि बाथरूम तेवढं पप्पाला घासायला लावलं.
तुला काय वाटतं का ग?
त्यात काय वाटायचं? ते काय जात नाही टॉयलेटला, म्हणून त्यांना लावलं.
बरं, पुढं? पुढं?
हा. पुढं काय तेव्हा अजून तुला सांगायचं, झाडून मी पटापटा पटा होक स्वच्छ केला आणि तुला सांगायचं पप्पाला फरशी पुसायला लावली.
ओ वा.
अगं, तुला सांग का, नवरा बायको समान असते. मग त्यांना एक काम, मला एक काम. मी नुसती करू करून मी मरील की. त्यांना नको काय खायला? त्यांना लागत नाही व्हय? त्यांना दोन चपात्या, मला एक चपाती. नाही, त्यांना दोन चपात्या, मला चार चपात्या.
अव्वा, म्हणजे त्यांच्या दुप्पट तू आहेस वे?
हो, मी जरा ढोली ना, त्यामुळे त्यांनी जरा बारीक आहेत म्हणून त्यांना वाईट शिकायला. हा, आणि तुला सांगायचं, रात्री पण आम्ही तसंच केलं. मटण आणलं होतं मस्तपैकी. मी तुला सांगायचं, मटणातलं रवा रवा खाल्लं, आमटी आमटी त्यांना देऊन टाकली.
काय असतील?
कुठं काय आता मी चांगली आहे, मी लय प्रेमळ बायको आहे, माहितीये का तुला?
लय प्रेम आहे बायको आहेस.
मग काय तर, काल तुला माहितीये का?
हा.
मस्तपैकी आम्ही नाही दाढी त्यांनी करत होते, मी मस्तपैकी असं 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 साबण लावून दिला त्यांनी पटापटा. तुला सांगायचं मस्तपैकी असं मस्तपैकी दाढी वगैरे केली, दाढी केली, मिशा केल्या.
तुला काय वाटत?
या गप हसून ये. नवरा बायको समसमान असतं सगळं, समसमान अधिकार असतो. आणि तुला माहितीये का, काल मी तुला सांगायचं शॉपिंग केलं मस्तपैकी, छान साड्या घेतल्या, छान छान काय काय टॉप, लेगीज बिगीज घेतलं आणि त्याच्यावर एक फ्री आलतं, तुझ्या पप्पाला एक शर्ट घेतला. बघ कशी आयडिया आहे माझ्याकडं. असं करायला.
म्हणजे पैसे देऊन तुझं घ्यायचं आणि फ्रीवाला त्यांना वे? किती असतील?
अगं, फ्री मध्ये बघ, तुला सांगायचं फ्री मध्ये सगळं असतं. तुला काय माहितीये तेव्हा? अशी कशी आयडिया आहे बघ बरं.
शानी आहेस. शानी आहेस.
स्मार्ट बायको, स्मार्ट बायको मी.
लय दीड शाण्याची स्मार्ट बायको.
हो. मग काय तर असं आहे.
कितीचं शॉपिंग केलं काल?
केलं असं, तू असंच केलं, थोडकं केलं, लई नाही.
कितीचं?
50,000चं केलं हो.
<gasps> आयुष्यपत अर्ध्या लाखाचं.
तवा तुला सांगायचं त्यांना शर्ट मिळाला फ्री मध्ये, नाहीतर मिळतोय व्हय तवा. हम्म.